मलाही वाटले होते, तुलाही वाटले होते, मलाही वाटले होते, तुलाही वाटले होते, तसे तर आपले नाते उगाचच लांबले होते. मलाही वाटले होते, तुलाही वाटले होते, तसे तर आपले नाते उगाचच लांबले होते. थोडा नाजूक शेर आहे पुढचा बघा, की तुझ्या नसण्यातले नसणे पचवले केवढ्यांदा मी. नसण्यातलं नसणं बरं का. तुझ्या नसण्यातले नसणे पचवले केवढ्यांदा मी, तुझ्या असण्यातले नसणे जिव्हारी लागले होते. आज सुद्धा हार पत्करणेच आहे, आज सुद्धा हार पत्करणेच आहे, पण तरी हत्यार सावरलेच आहे. सगळ्याच बाबतीत रोज उठून ऑफिसला जातो किंवा रोज मेसेज करून बघतो काय. आज सुद्धा हार पत्करणेच आहे, पण तरी हत्यार सावरलेच आहे. रोज केला यत्न मी की ऊन यावे, रोज केला यत्न मी की ऊन यावे, पण तरी सारे धुके उरलेच आहे. द्या मला फाशी तुम्हाला द्यायची तर, द्या मला फाशी तुम्हाला द्यायची तर, पण गुन्हा सांगा मला इतकेच आहे. आजही पात्रास मिळते ना कमाई. बघा लेखकाची व्यथा आहे. आजही पात्रास मिळते ना कमाई, आजही मागे कथा मरतेच आहे. आजही पात्रास मिळते ना कमाई, आजही मागे कथा मरतेच आहे. आणि पुढचा शेर खास की वाट पाहू का तिला मेसेज टाकू, वाट पाहू का तिला मेसेज टाकू, फार म्हणजे फार मोठा पेच आहे. ठीक आहे, जीव नाही शब्द देतो. बघा शब्दावर श्लेष आहे, म्हणजे माझे जे लिहिलेले शब्द आहेत ते शब्द देतो आणि शब्द देतो. ठीक आहे, जीव नाही शब्द देतो, पण तुझे हे मागणे भलतेच आहे. हक्क काही सांगणे होते बरोबर, मागे वळून बघताना हक्क काही सांगणे होते बरोबर, आजही ती सल मला सलतेच आहे. हात मागे बांधतो का रे नशिबा, थोडा खुद्दारीचा शेर आहे. हात मागे बांधतो का रे नशिबा, सोडले तर मी तुला धरणेच आहे.
जायचे आहे तिला सोडून मजला, जायचे आहे तिला सोडून मजला, सावली अंधार कर म्हणतेच आहे. जायचे आहे तिला सोडून मजला, सावली अंधार कर म्हणतेच आहे. आरशा थोडा बरा दाखव मला तू. शेवटचा शेर आहे या गझलेचा. आरशा थोडा बरा दाखव मला तू, आतले पिल्लू तुला घाबरलेच आहे.